मित्रांनो, आज 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचा मसुदा लिहिला आणि संविधानाचे शिल्पकार झाले. त्यांनी वंचित समाजासाठी मोठा लढा दिला. त्यासाठी त्यांनी विविध आयुधे वापरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये अनेकांचं योगदान आहे, खास करून केळुसकर गुरुजी, ज्यांनी त्यांना स्वलिखित बुद्ध चरित्र दिलं. महाराजा सयाजीराव गायकवाड, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचंही मोलाचं योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा वाचली होती. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांविषयी बाबासाहेबांना आदर होता. वेळोवेळी त्यांनी तुकोबारायांचे अभंग आपल्या कार्याची प्रेरणा म्हणून वापरल्याचे आपणास आढळून येते. याचा मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा काळाराम मंदिर सत्याग्रह लक्षात घ्या. 2 मार्च 1930 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. दलितांना मंदिरामध्ये प्रवेश मिळावा, मानवी हक्क, समान न्याय, समता प्रस्थापित व्हावी यासाठी त्यांनी हा लढा दिला होता. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे समतेविषयी काही विचार आपण पाहूया. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, सकळासी येथे आहे अधिकार, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, भेदाभेद मते भ्रमाचा संवाद, आम्हा नको वाद त्यासी देऊ. याप्रमाणे मानव म्हणून उच्च नीचता नष्ट व्हावी, सर्वांना सारखी वागणूक मिळावी, हा तुकोबांचा विचार आहे. हा विचार नक्कीच बाबासाहेबांनी वाचलेला होता. मूक नायक आपल्या सर्वांना माहीत आहे, जगामध्ये या मुक्याची कोणीही दखल घेत नाही. त्यामुळे लाज भीड सोडून निर्भीडपणे उत्तर देता आली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजामध्ये जागृती करण्यासाठी 31 जानेवारी 1920 रोजी मूक नायक पाक्षिक सुरू केलं. त्याचं ब्रीद वाक्य म्हणून त्यांनी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग त्याच्या पहिल्या पानावर छापला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम वाचक होते, विश्लेषक होते, समीक्षक होते. त्यांनी तुकोबारायांची गाथा वाचली होती. मूक नायक हा शब्द सुद्धा या तुकोबारायांच्या अभंगामधून आलेला आहे. मुकियाचा जाण, मुक्यांना जाणणारा मूक नायक, तो पूर्ण अभंग आपण पाहूया. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित, आले तो उत्तर बोलो स्वामी सवे, धीट नीट जावे होऊन या, तुका म्हणे मना समर्थासी गाठी, घालावी हे मांडी थापटोनी. आता भीड धरून मी काय करू? मी आता तुझी कोणतीही भीड न धरता निशंक मनाने तोंड वाजवीत आहे. जगामध्ये शांत बसून आपलं म्हणणं कोणीही ऐकणार नाही.
जर आपण बोलण्यास लाजलो तर आपलं हित कधीही होणार नाही. आता मी जीवावर उदार होऊन जसं जमल तसे शब्द माझ्या स्वामीशी मी बोलत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, हे मना, अरे तुला भांडायचं असेल तर मांडी थापटून थेट जो सामर्थ्यशाली भगवंत आहे त्याच्याशी भांडण कर, त्यामुळे तुझे हितच होईल. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठी साहित्याविषयी काय मत होतं पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मराठी साहित्याबद्दलचं मत अत्यंत टोकाचं आहे. मराठी साहित्य विश्वाने त्यावर चिंतन विचार करण्यासारखं आहे. मराठी साहित्यामध्ये जर काही अपवाद वगळले तर सामाजिक क्रांतीची भाषा त्यांना आढळली नव्हती. म्हणून ते म्हणतात, काय म्हणतात? ज्ञानेश्वरी आणि तुकोबांची गाथा सोडून अन्य सर्व मराठी ग्रंथ समुद्रात बुडवले तरी फारसं बिघडणार नाही. या ठिकाणी आवर्जून लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे तुकोबांच्या गाथेविषयी त्यांना किती किती आदर होता. तुकोबारायांची दया लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते दया म्हणजे कोणालाही माफ करणं नव्हे, अहिंसेची संकल्पना ही दुहेरी स्वरूपाची असायला हवी आणि ती संकल्पना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये मांडलेली आहे. दया तिचे नाव भूतांचे पाळन आणिक निर्दाळन कंटकांचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, लक्षात ठेवा, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते, पाप त्याचे नाव न विचारिता नीत भलतेची उन्मत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. सर्व जीवांचे पालन करणारी आणि दुष्टांचे निर्दालन करणारी जी दया आहे तिला दया असं म्हणतात. धर्मनीतीचे अवलोकन करून मला योग्य आणि अयोग्य याची खूण पटलेली आहे, ते मी निवडलेलं आहे. आणि तिने आचरण उन्मत्तपणा म्हणजे पाप आहे. सर्व जीवांचं पालन, त्याचबरोबर दुष्ट कंटकांचा नाश करणं हा सुद्धा अहिंसेचा भाग आहे. इतर अहिंसा तत्वांपेक्षा बाबासाहेब आंबेडकरांना तुकोबारायांची अहिंसा ही परिपूर्ण वाटते, हे महत्त्वाचं आहे. इतर अभंग वचनांचा वेळोवेळा त्यांनी उपयोग केलेला आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेचा विविध वचनांचा त्यांनी आपल्या भाषणामध्ये, लिखाणामध्ये वेळोवेळी उपयोग केलेला आहे. त्यामध्ये नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती, लेकरं बाळ होण्यासाठी लोक नवस बोलतात, समाजामध्ये पसरलेली ही अंधश्रद्धा आजही आहे. यावर प्रहार करण्यासाठी तुकाराम महाराजांच्या वरील ओळींचा उपयोग त्यांनी केलेला आढळतो. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. त्यांनी या ओळीचा उपयोग कळवळ्याची जाती आणि लाभाविन प्रीती असा म्हणीसारखा करीत असत. याती कुळ येथे असे प्रमाण गुणाचे कारण असे अंगी. माणूस कोणत्या जातीमध्ये जन्मला यावरून तो श्रेष्ठ ठरत नाही, त्याच्या अंगी असणाऱ्या गुणावरून तो श्रेष्ठ ठरतो. हे सांगताना त्यांनी तुकोबारायांच्या वरील ओळी वापरलेल्या आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनेक बाबतीत विचारधारा पूर्णतः काही भिन्न जरी असली तरी मानवी नैतिक मूल्य ही वैश्विक स्वरूपाची असतात, ती सर्वांना ग्राह्य असतात. महाराष्ट्रामध्ये पुरोगामी, प्रतिगामी, डावी, उजवी कसलीही चळवळ जरी असली तरी त्यामध्ये तुकोबाराय हे नेहमी वंदनीय ठरलेले आहेत. खास करून सामाजिक न्यायाच्या, सामाजिक हक्काच्या, वंचितांच्या चळवळी जेव्हा उभा राहतात, कष्टकऱ्यांचे प्रश्न ज्या वेळेस उभे राहतात त्यावेळी तुकोबाराय सर्वांना आपलेसे वाटतात आणि ही बाब आवर्जून सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचे खरे पाईक होते, खरे वारकरी होते, खरे वारकरी आहेत. आणि आपण या जयंतीनिमित्त तुकोबारायांचा ते बाबासाहेबांपर्यंतचा हा वारसा, संपन्न वारसा जपण्याची जिम्मेदारी आपल्या खांद्यावर आहे. आपलं मत नक्की कळवा. बाबासाहेबांना जयंतीनिमित्त कोटी कोटी विनम्र अभिवादन. मस्तक हे पायावरी या महामानवांच्या चरणावरी, मस्तक हे पायावरी या महामानवांच्या चरणावरी. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.